नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता वृंदाने ह्या आनंदीला मार्केटमध्ये बघितलेलं असतं. वृंदा ही धावत पळत इकडे घरामध्ये येते आणि सार्थकला बोलते की अरे सार्थक, मी आनंदीला माझ्या डोळ्यांनी बघितलंय. मी तिच्या पाठीमागे खूप धावत गेले, परंतु ती कुठे गेली मला दिसलीच नाही, असेही वृंदा आता या सार्थकला सांगते. त्यावर सार्थक बोलतो की अगं काकू, तू हे काय बोलतेस? आदर्श सुद्धा जवळ उभा असतो. त्यानंतर आदर्श ह्या आपल्या आईला बोलतो की कुठे बघितलंस ग आई तू आनंदीला? त्यावर वृंदा बोलते की अरे आदर्श, मी मार्केटमध्ये आनंदीला बघितलं. आता तर शलाकाला खूप मोठा धक्का बसतो. त्यावर शलाका बोलते की आई तू काय बोलतेस? अगं तू तर देवळात गेली होती, मग तू मार्केटमध्ये आनंदीला कसं बघितलं? तर आदर्श बोलतो की दोघी एकदा मिळून फायनल निर्णय घ्या की नेमकं कुठे बघितलं आणि कोण कुठे गेलं होतं. त्यानंतर आता ही वृंदा आपल्या आदर्शला बोलते की अरे आदर्श, तुझा विश्वास कसा नाही रे माझ्यावर? त्यानंतर इकडे आता ही वृंदा या आदर्श आणि सार्थकला सांगते की तुम्ही प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी माझ्या डोळ्यांनी आनंदीला बघितलेलं आहे, असे पण आता ही वृंदा या आदर्श आणि सार्थकला सांगते. आता ही वृंदा या सार्थकला बोलते की अरे प्लीज सार्थक, खरोखर आनंदी जिवंत आहे सार्थक, तू आनंदीला शोध. त्यानंतर आदर्श या वृंदाला बोलतो की अगं आई, तुझा आरडाओरडा बंद कर, कारण माझा तुझ्यावर विश्वास नाहीच आहे, ती नाशकामध्ये नाहीच आहे, तू खोटं बोलते आई, असे पण आदर्श या वृंदाला बोलतो. हे सर्व तू जे काही बोलते ना ते अगदी प्लॅनिंग करून बोलते, कारण आत्तापर्यंत तुम्ही दोघींनी फक्त कट कारस्थान रचण्याचंच काम केलं, त्यामुळे आमचा काही तुमच्यावर विश्वास नाही आई, असे पण आदर्श सर्वांसमोर या आईला बोलतो. त्यानंतर मित्रांनो असं बघायला मिळतं की आता इकडे आदर्श हे आपल्या आईला बोलतो की तू जातेस की नाही तुझ्या रूममध्ये, बाद झाली तुझी ही बडबड. आणि शलाकाला आदर्श बोलतो की तू आईला रूममध्ये घेऊन जा. आता ही शलाका आपल्या आईकडे बघत राहते. त्यानंतर आता ही वृंदा व शलाका दोघी रूममध्ये येतात. इकडे शलाका ही आपल्या आईला बोलते की आई, तुला काही कळतंच की नाही ग? अगं आपलं काही ठरलं होतं की देवळामध्ये जायचं आणि तिथून आल्यानंतर असं बोलायचं, तू काय बोलली की मी मोबाईलचा कवर आणायला गेले होते, असं खोटं का बोलतेस ग आई तू, असे पण ही शलाका वृंदाला बोलते. त्यानंतर आता ही शलाका आपल्या आईला बोलते की आई, तू हे जे काही नाटक चालवलं आहे ना ते अगोदर प्लीज करून थांबव, असे पण आता ही शलाका या वृंदाला बोलते. वृंदा खूप शलाकावर भडकलेली असते. त्यानंतर वृंदा ही शलाकाला सांगते की खरोखर शलाका, अगं तू प्लीज माझ्यावर विश्वास ठेव, मी आनंदीला माझ्या डोळ्यांनी बघितलं, असे पण आता वृंदा या शलाकाला बोलते. मित्रांनो, आनंदी पुन्हा आली असल्याची ही वृंदा आपल्या डोक्यावर हात ठेवून या शलाकासमोर शपथ घेते आणि बोलते की मी खोटं बोलणार नाहीये, अगं आनंदी पुन्हा आली आहे, हे बघ मी माझ्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेऊन सांगते, असे वृंदा ही शलाकासमोर हात ठेवून शपथ घेते. आता वृंदा व शलाका आनंदी सापडली हे समजताच खूप खुश होतात. आता ही शलाका बोलते की आता बघ आनंदी सापडली, आता तर सुखदाचं काही खरं नाही. तर आता इकडे वृंदा पण बोलते की हो, आता आपण सुखदाला तर घराबाहेर काढायलाच काही हरकत नाही, असे पण आता ही वृंदा शलाकाला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुखदा आणि सार्थक गाडीमधून चाललेले असतात. तेवढ्यामध्ये आता ही सुखदा या सार्थकला बोलते की हे बघ सार्थक, वृंदा आंटी जे काही बोलली ते खरं नाहीये, कारण हा फक्त त्या वृंदा आंटीचा आणि शलाकाचा प्लान आहे, असेही सुखदा या सार्थकला सांगते. आता ही सुखदा या सार्थकला बोलते की हे बघ, तुला जरी आनंदी आल्याने जे काही डिस्टर्ब तू झालेलं आहे ते माझ्यापासून प्लीज लपू नको, कारण तू जरी जरी बोलतो की नाही मी डिस्टर्ब झालो नाही तरी पण तू माझ्यापासून काही गोष्टी लपवत जाऊ नको, कारण मी आता तुझी होणारी लाईफ पार्टनर म्हणजे होणारी बायको आहे. त्यामुळे तुझ्या जे काही चेहऱ्यावर हावभाव असतात ते मी सर्व समजून घेऊ शकते, असे पण असाही सुखदा या सार्थकला बोलते. तर इकडे आता ही सुखदा या सार्थकला बोलते की अरे आनंदीची जागा तुझ्या मनामध्ये आहे ना तशीच राहणार आहे, कारण मला माहीत आहे तुझं आनंदीवर खूप प्रेम होतं, असे पण सुखदा या सार्थकला बोलते. त्यावर सार्थक या सुखदाकडे बघत राहतो. आता वृंदा आंटीने आणि शलाकाने जो काही आनंदी दिसण्याचा प्लान तुला सांगितला ना तो विसरण्यासाठी आपण इथे आलो आहे, असे पण सुखदा सार्थकला सांगते. आता सार्थकचा चेहरा थोडासा पडल्यासारखा होतो. तर सुखदा बोलते की अरे सार्थक थोडीशी स्माईल कर ना, असा अपसेट नको राहू. त्यावर सार्थक बोलतो की काय ग सुखदा, चल आपल्याला टाईम होतोय. त्यानंतर सुखदा बोलते की सार्थक मी तुला एका मुंगीचा आणि एका हत्तीचा जोक सांगू का रे? त्यावर सार्थक बोलतो की नाही ग सुखदा, अगं चल आपल्याला टाईम होतोय. आता सार्थक थोडासा हसतो. त्यावर सुखदा बोलते की आता बघ बर किती सुंदर दिसतो तो, माझा सार्थक किती स्मार्ट हसलाय तो, असे पण आता सुखदा सार्थकला बोलते. दोघेही गाडीच्या खाली उतरतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता आनंदीने घरामध्ये छानपैकी नाश्त्यासाठी वडे बनवलेले असतात. तर आता आनंदी ते वडे घेऊन इकडे आई अण्णांसमोर येते आणि बोलते की चला पटकन वडे खायला. तर आता मनोज खूप खुश होतो. मनोज बोलतो की आज खूप दिवसामधून आनंदीच्या हातचे वडे खायला मिळतात. तेवढ्यामध्ये आता सुखदा व सार्थक दोघेही इकडे अण्णांच्या घरी, सुखदा ही मोठमोठ्याने अण्णांना आवाज देत येते. तेवढ्यामध्ये ही आनंदी पटकन आतमध्ये निघून जाते. तर सुखदा या अण्णांना सांगते की आई अण्णा, मला तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची आहे, कारण माझ्या आईबाबांनी आमच्या लग्नाला होकार दिलाय, असेही सुखदा खूप खुश होऊन आई अण्णांना सांगते. परंतु अण्णा थोडेसे नाराज होतात. आपल्याबरोबर आणलेले लाडू या मालतीच्या हातात देते आणि बोलते की तुम्ही एवढे अपसेट का झालात, तुम्हाला आनंद नाही झाला का आम्ही लग्न करणार आहोत म्हणून? त्यावर इकडे मालती बोलते की नाही तसं नाही, आम्हाला आनंद झाला, परंतु तुम्ही जोडीने असे अचानक आले ना घरी, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं, असे पण ही मालती आता या सुखदाला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता आनंदी आतमध्ये असते. तर आता सुखदा सार्थक समोरच वड्याचा नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. तिथे पाच प्लेट्स असतात. त्यामुळे आता ही सुखदा लगेच बोलते की तुम्ही तर घरामध्ये चारच माणसे आहात, मग ह्या टेबलवर पाच प्लेट कशा, असे पण आता सुखदा या सर्वांना विचारते. आता सार्थक आणि सुखदा दोघेही त्या टेबलवरती ते बसून वड्यांचा नाश्ता करत असतात. तेवढ्यामध्ये आनंदी ही या सार्थकला हळूच बघत असते. आनंदीला खूप वाईट वाटत असतं. सार्थकसुद्धा आता आनंदीने बनवलेले ते वडे खात असतो. तेवढ्यामध्ये आता सार्थकला आनंदीबरोबर आपण कशा प्रकारे जेवलो होतो हे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. त्यानंतर आता सार्थक ते वडे खातो आणि विचारतो की हे वडे नेमकं कुणी बनवले, कारण खूप वर्षांपासून ही वड्याची चव मला थोडीशी ओळखीची वाटली, असे पण सार्थक या सर्वांना बोलतो. त्यावर मालती आता बोलते की अहो ते वडे मी बनवले आहे सार्थकराव, आणि आनंदीला सुद्धा मीच वडे शिकवले होते, त्यामुळे वड्यांची चव माझ्या हातची जी आनंदीच्या हातात उतरली आहे ना, असे पण आता ही मालती या सार्थकला सांगते. आता ही आनंदी सर्व काही ऐकत असते. आनंदीला खूप वाईट वाटत असतं. सुखदा ही सार्थककडे बघत राहते. यानंतर आता इकडे अण्णा बोलतात की खरोखर तुमचा हा लग्नाचा निर्णय ऐकून मला खूप बरं वाटलं. तर सार्थक बोलतो की बाबा तुम्हीच मला समजावलं, त्यामुळे मी हा निर्णय घेतला. इकडे आता आनंदी सर्व ऐकत असते. त्यानंतर अण्णा बोलतात की तुमच्या पाठीमागे आमचे आशीर्वाद नेहमी सदैव आहेत. त्यावर सार्थक आता सुखदाकडे बघतो. मनोज सर्व काही ऐकत असतो, आनंदी ऐकत असते. त्यानंतर आता सार्थक व सुखदा दोघेही त्या ज्या वडे खाल्लेल्या प्लेटी असतात त्या उचलून इकडे किचनमध्ये घेऊन येतात. तर आता आनंदी खिडकीमधून थोडीशी बाजूला साईडला पळून जाते. इकडे आता सुखदा व सार्थक दोघे घरातून निघतात आणि बोलतात की अण्णा चला आम्ही निघतो आता. तर आता लीना व मनोज ही आनंदी नेमकं कुठे गेली इकडे तिकडे बघू लागतात. तेवढ्यामध्ये आता इकडे मनोज इकडे तिकडे आनंदीला बघू लागतो. तर इकडे सार्थक सुखदा घरामधून जातात. अण्णा विचारतात की आनंदी कुठे आहे? तर मनोज बोलतो की घरामध्ये नाही आहे आनंदी. तर आता इकडे अण्णा बोलतात की आनंदी गेली की काय घर सोडून पुन्हा. त्यानंतर मनोज बोलतो की थांबा मी तिला कॉल करून बघतो. आता मनोज हे आनंदीच्या मोबाईलवरती फोन लावतो, परंतु आनंदीचा फोन टेबलवरतीच असतो. तेव्हा आता तो फोन तिथेच ringtone वाजू लागते. तर आता इकडे अण्णा बोलतात की अरे तिचा फोन तर इथे घरातच आहे, आता काय करायचं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की नाशिकमध्ये दहीहंडीचा कार्यक्रम जोरदार सुरू झालेला असतो. आता महिला पथकसुद्धा ह्या दहीहंडीच्या कार्यक्रमासाठी तिथे आलेले असतात. आता असं बघायला मिळतं की ह्या महिला पथकामध्ये ही शकूसुद्धा छान ड्रेस घालून आलेली असते. सर्व महिला छान तयार होऊन मस्त कृष्णाच्या गाण्यावर डान्स करत असतात. ह्याच दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये आनंदी ही तेथे पळत येते आणि आता ह्या कार्यक्रम चालू असतो. ह्या कार्यक्रमामध्ये ही आनंदी जाते. तेवढ्या शकूचं लक्ष आनंदीकडे जातं. शकू लगेच आनंदीला घट्ट मिठी मारते आणि बोलते की अगं आनंदी, तू नाशिकमध्ये कधी आलीस, मला सांगितलं पण नाही. आणि बघ ना आमचं पथक किती छान तयार होऊन किती मस्त आनंद घेत आहे ह्या कार्यक्रमाचा, तू पण नाच ना, असे पण शकू ह्या आनंदीला बोलते. परंतु आनंदी बोलते की नाही शकू ताई नको, मला जायचं आहे. परंतु आता ही शकू ही आनंदीला थांबवत असते. ही शकू आनंदीला बोलते की तुला काही टेन्शन आहे का, तर आनंदी नाही असं बोलते. आता ही आनंदी या शकूबरोबर अगदी छानपैकी डान्स करत असते. आता आनंदी पण खुश असते, शकू पण खुश असते. सर्वजण मस्त गाण्याचा मनमुराद आनंद घेत असतात, डान्स करत असतात. त्यानंतर आता डान्स झाल्यानंतर आता दहीहंडी फोडण्यासाठी स्टेजवर सांगण्यात येतं. आता ही शकू लगेच बोलते की त्यानंतर मित्रांनो आता ही शकू या आनंदीला बोलते की ताई अगं दहीहंडी फोडायची आहे, परंतु एक मुलगी दहीहंडी फोडायला जी येणार होती ती आलीच नाही. तर आता आनंदी ही दहीहंडी फोडण्यासाठी तयार होते. आता सर्व मुली एकावर एक थर चढून ही आनंदी त्यांच्यावरती हळूहळू उभी राहते. त्यानंतर आता आनंदी दहीहंडी फोडते आणि हळूच खाली पडते. तर आता सार्थक व सुखदा गाडीमधून तिथे येतात. तर आता सार्थक गाडीच्या खाली उतरतो आणि समोर कार्यक्रमामध्ये येत असतो. तर आता आनंदी खाली पडणार तर सार्थक धावत पळत त्या आनंदीच्या जवळ जातो आणि आनंदीला आपल्या हातावर अलगद झेलतो. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.